नमस्कार मैत्रिणींनो, Mukta's Fashion Marathi मी सोनाली आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण बघणार आहोत की जे पण काही कटवर्क केलेला ब्लाऊज असतो त्या ब्लाऊजची फिनिशिंगसोबत शिलाई कशी करायची ते. तर बघा, इथे जे आहे मी बाहीची शिलाई कशी करायची ते दाखवणार आहे. बाहीवरती आपण पाहणार आहोत. तर कटवर्कची बाही आहे तर त्याची फिनिशिंगसोबत शिलाई आपण कशी करायची ते अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आणि उपयोगी असा हा व्हिडिओ ठरणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, अगदी व्हिडिओ श-, सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता तुम्ही इथे इथे हा जो आहे मेन कपडा आहे आपला आणि याची बघू शकता आपण सरळ शिलाई घ्यायची नाही, ज्या, ज्या पद्धतीने याची डिझाईन आहे डायमंड शेपमध्ये आपण त्याच पद्धतीने इथे जे आहे आपण याचा शिलाई घ्यायची आहे. तर त्यासाठी बघा आपल्याला लागणार आहे हा वन साइड फूट, जो तुम्हाला मार्केटमध्ये कोणत्याही टेलरिंग शॉपमध्ये भेटून जाईल. तर बघा हा जो वन साइड फूट आहे त्यामुळे फिनिशिंग आपलं खूपच छान येतं. तर याच्यामध्ये लेफ्ट साईड आणि राईट साईड असे दोन प्रकारचे फूट आपल्याला भेटतात. तर आपला रेग्युलरचा फूट वापरून पण तुम्ही शिवू शकता, पण याने फिनिशिंग आपलं खूपच सुंदर येतं. आणि याच्यामधला तुम्हाला कोणता सोपा जातो किंवा तुम्हाला म्हणजे व्यवस्थित वाटतो तो तुम्ही फूट वापरू शकता. तर बघा मला जो जो फूट छान वाटतो तो मी वापरलेला आहे, मला जो इझी होतो ज्या साईड मी साईडने मी शिलाई करते त्या पद्धतीने. ओके, तर बघा इथे अस्तर जे आहे मी ठेवलेलं आहे त्याच्यावरती अस्तर जे आहे आपलं जी डिझाईन आहे त्याच्या अर्धा इंच मी खाली घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं शिलाईमध्ये ते जाणार आहे. तर बघा अशा प्रकारे, आणि त्याला अस्तर हलू नये यासाठी मी पिना पण लावून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर बघा आपण जे आपलं मेन कापड आहे त्या बाजूने आपल्याला डिझाईन दिसते त्याच बाजूने आपण शिलाई जी आहे ती द्यायला घेणार आहोत. आणि इथे महत्त्वाच्या अजून एक टिप्स अशी आहे की इथे जे आहे आपण शिलाईचं जे आपलं शिलाई असतो जो नंबर असतो ना, दोन तीन नंबरची शिलाई, चार नंबरची, तर इथे बघा आपण लहान शिलाई ठेवायची आहे. म्हणजे मी इथे दोन नंबर शिलाई ठेवलेली आहे दोन नंबरवरती, आणि तुम्हाला दिसावं यासाठी मी नंतर कॅमेरा फिरवून घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित मी शिलाई कशी घेते ते दिसेल. तर अशा प्रकारे बघा अगदी जी आपली डिझाईन आहे त्याच्या किनाराहून आपण शिलाई सावकाश देत जायचं आहे. आणि यानंतर बघा जिथे जिथे आपली शिलाई संपते तिथून व्यवस्थित असा दाब उचलायचा आहे आणि व्यवस्थित कॉर्नरला आपला कपडा जो आहे तो आपण फिरवायचा आहे. अगदी सावकाश असं फिरवून आपण अगदी किनारपासून, आणि जी डिझाईन आहे त्या डिझाईनवर शिलाई आपली जाणार नाही याची काळजी घेत आपण सावकाश असं शिलाई जी आहे आपण देऊन घ्यायची आहे. आणि बारीक शिलाई आपण जर ठेवली त्यामुळे काय होतं, कोन जे आहेत आपल्याला शेवटच्या कोनापर्यंत व्यवस्थित शिलाई जाते आणि आपली शिलाई जी आहे ते म्हणजे अशी उचकटत नाही म्हणू शकता तुम्ही, त्यामुळे व्यवस्थित प्लेन अशी शिलाई बसते बारीक ठेवल्यामुळे, आणि शेवटपर्यंत कॉर्नरपर्यंत शिलाई जाते, त्यामुळे बारीक ठेवा शिलाईचा नंबर. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित अशी आपण शिलाई इथे देऊन घ्यायची आहे. तर बघा सर्व कोणांना आपली इथे शिलाई देऊन झालेली आहे आता.
बघू शकता इथे संपूर्ण शिलाई आपली देऊन झालेली आहे. तर बघा तुम्हाला इथे मॅचिंग कपड्यामुळे असल्यामुळे, धागा असल्यामुळे ते शिलाई दिसून येत नसेल, पण अगदी सावकाश आणि व्यवस्थित अशी मी शिलाई जी आहे ती देऊन घेतलेली आहे. यानंतर बघा आपला इथे जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करायचा आहे. हा कपडा कट करत असताना शिलाईच्या बाजूने आपण थोडा कपडा ठेवायचा आहे, पूर्ण शिलाईच्या जवळून कापड जे आहे ते कट करायचं नाही. अगदी सावकाश असे हे कापड आपण कटिंग करून घ्यायचं आहे आणि शिलाईवर आपली कटिंग लागली नाही पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे कपडा आपण कट करून घ्यायचा आहे. यानंतर बघा जे हे मध्यावरती आहे तिथे मात्र आपण पूर्ण शिलाईपर्यंत व्यवस्थित कट देऊन घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, आपले जो कपडा आहे हा व्यवस्थित आहे, ही डिझाईन जी आहे पलटण्यास आपल्याला मदत होते आणि फिनिशिंग खूप छान येतं. यासाठी तिथेपर्यंत आपण कट देऊन घ्यायचा आहे. यानंतर बघा मी बोटाने आतमधून ते पलटवून घेते. यानंतर बघा तुम्ही कोणतीही धारदार वस्तू घेऊन याला व्यवस्थित याचे जे कोन आहेत ते आपण बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये व्यवस्थित असे कोन आपण पलटवायचे आहेत, त्यामुळे फिनिशिंग जे आहे आपलं व्यवस्थित येतं. तर बघू शकता अतिशय सुंदर असे आपले कोन जे आहेत बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित, आणि कुठेही शिलाई आपली ही डिझाईनवर गेलेली नाही, पूर्ण शिलाई आहे ती आहे ती व्यवस्थित आणि अगदी फिनिशिंगसोबत आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर अशा प्रकारे ही डिझाईन आपली तयार झालेली आहे व्यवस्थित फिनिशिंगसोबत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तुम्ही आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि याचं जे फिनिशिंग आहे मी नंतर करून घेणार आहे, पूर्ण म्हणजे साईडचं कापड मी जोडून घेणार आहे. फक्त मला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढंच हे कोन कसे पलटवायचे होते याच्यावरतीच आपला व्हिडिओ होता. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.